नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. रंग न जाणती जात नि भाषा, उधळण करूया चढू दे प्रेमाची नशा. मैत्री अन नात्यांचे भरलेले तळे, भिजूनी फुलवूया प्रेमरंगांचे मळे. रंग हर्षाचा, रंग सुखाचा, रंग आनंदाचा, रंग आपुलकीचा, रंग बंधनाचा, रंग उल्हासाचा. रंगात रंगला रंग तुमच्या आमच्या नात्याचा, तुमच्या आमच्या नात्याचा. मित्रांनो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचा सण होळी, रंगोत्सव, धुलीवंदन. चला तर आज आपण या होळी या सणाविषयी माहिती जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. फाल्गुनी पौर्णिमेपासून ते पंचमीपर्यंत 2 ते 5 दिवस हा सण मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. संपूर्ण भारतात होळी हा सण विविध नावाने साजरा केला जातो. कामदहन, होलिका, हुताशनी पौर्णिमा, फाग, फागुन, दोलायात्रा, शिमगा अशी ही नावे आहेत. हा सण साजरा करण्यामागे पुराणात अनेक आख्यायिका सांगितल्या आहेत, अनेक गोष्टीही प्रचलित आहेत. त्यातीलच एक गोष्ट आज आपण ऐकूया. फार फार वर्षापूर्वी हिरण्यकश्यपू नावाचा राजा राज्य करीत होता. त्याचा मुलगा होता प्रल्हाद. तो विष्णूंचा परमभक्त होता. परंतु प्रल्हादाने श्री विष्णूंची भक्ती करणे हे हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते, म्हणून तो प्रल्हादाचा खूप छळ करीत असे. राजाने खूप वेळा सांगूनही प्रल्हादाची भक्ती काही केल्या कमी होईना. अखेर हिरण्यकश्यपूने आपली बहीण ढुंडा हिला प्रल्हादास मारण्यास सांगितले. ढुंडा हिला अग्नीपासून भय नसल्याचा वर होता, म्हणून ती प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्निकुंडात बसली. पण काय आश्चर्य, प्रल्हादाला काहीच झाले नाही. ढुंडा मात्र जळून भस्म झाली. आणि या गोष्टीची आठवण म्हणूनच महाराष्ट्रात होळी पेटवली जाते. याचा अर्थ असा होतो की जे जे वाईट आहे ते ते नष्ट होतेच. होळी या सणाचे आणखीन एक महत्त्व शेतकरी वर्गात दिसून येते. नवीन आलेले पीक अग्निदेवतेला नैवेद्य म्हणून अर्पण करून अग्निदेवतेची निसर्गाबद्दलची कृतज्ञता यातून व्यक्त केली जाते.
ही होळी कशी रचतात हे आपण जाणून घेऊया. देवळासमोरील किंवा गावासमोरील मोकळी जागा झाडून गाईच्या शेणाने सारवून स्वच्छ केली जाते. तेथे मधोमध रांगोळी काढून एरंडाची, पोफळीची किंवा उसाची सुकलेली फांदी लावतात. त्याभोवती शेणाच्या गोवऱ्या रचतात. तसेच वाळलेल्या लाकडाचा शंकूच्या आकाराचा ढीग रचला जातो. होळीची विधिवत पूजा करून संध्याकाळी होळी पेटवली जाते. होळीला दूध पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच नारळही अर्पण केला जातो. कुटुंबाच्या आणि आपल्या आरोग्याच्या भरभराटीसाठी प्रार्थना केली जाते. काही ठिकाणी पालखीसुद्धा नाचवली जाते. होळीची मानसिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे एक स्थान आपल्या जीवनात आहे, कारण होळीसमोर मोठमोठ्याने बोंबा मारण्याची एक पद्धत प्रचलित आहे. बोंबा म्हणजेच काय, तर मरगळ किंवा एखाद्या विषयीचा राग किंवा एखाद्या विषयीचा वाईट विचार हा होळीत नष्ट करायचा असतो. होळीसारखा एवढा मोठा छान सण आलेला आहे, त्याचं निमित्त साधून चांगल्या गुणांची आपण झोळी भरली पाहिजे. वाईट चालीरीती, वाईट प्रथा, वाईट परंपरा यांची होळी करण्याचा हा दिवस असतो. होळी रे होळी दुर्गुणांची, वाईट विचारांची, निराशेची, रोगराईची होळी. नवीन उत्साहाने, निर्मळ मनाने पुढील रंगोत्सवासाठी सज्ज होण्याची होळी. कारण दुसऱ्या दिवसापासून सुरू होतो तो धुळवड म्हणजेच रंगपंचमी. तसेच रंगीबेरंगी या महिन्यातच ऋतुराज वसंताचे आगमन होते. सर्व सृष्टी पानाफुलांनी बहरून जाते. सर्वत्र झाडांवर रंगीबेरंगी फुलांची जणू उधळणच पाहावयास मिळते आणि ही निसर्गाची होळी आपल्याला पाहायची असते. हा रंगपंचमीचा सण आपण गुलाल लावून साजरा करतो. होळीची राख त्याचीच धुळवड करून आपण हा सण साजरा करत असतो. होळीच्या विविध रंगी रंगाप्रमाणे सर्व जाती धर्माचे लोक, स्त्री पुरुष एकत्र येऊन बंधुभावाने एकमेकांच्या रंगात मिसळून जातात. मनातील कटुता होळी दहन झाल्याने सर्वजण निर्मळ मनाने बंधुभावाने एकत्र येतात. मागील 2 वर्षापासून करोना व्हायरस या रोगाचे सावट आपल्यावर आहे. त्यामुळे आपण आनंद साजरा करायचा, परंतु सर्व नियमांचे पालन करूनच आणि काही गोष्टीचे आपण स्वतःलाच बंधन घालून घेतले पाहिजे. म्हणजेच नैसर्गिक रंगांचाच वापर केला पाहिजे, पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे, पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे.
कालांतराने होळी साजरी करताना आपण काही गोष्टीत बदल केला पाहिजे. चांगली लाकडे, चांगल्या शेणी गोळा करून अथवा विकत आणून जाळू नयेत. लाकडे, शेणी, ओंडके वगैरेच्या चोऱ्या करू नये. त्यापेक्षा घर, अंगण, गल्ली, गाव स्वच्छ करून कचरा एकत्र करावा व त्याचीच होळी करावी. बोंब नाही मारली तरी चालेल, किंबहुना बोंबलूच नये. त्याऐवजी संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, सेनापती बापट अशांच्या चरित्रावर व्याख्याने, प्रवचने, कीर्तने अशा कार्यक्रमाचे आयोजन केले पाहिजे. या तीन विभूतींनी स्वच्छता आणि एकता यासाठी आपले जीवन व्यतीत केलेले आहे. आज रंगपंचमीला वंगण, डांबर, गिल्ला, पावडीसारखे कोरडे रंग, घाण अशी तोंडाला लावली जाते. कोरडे रंग एकमेकांवर फेकतात. डोळ्यात, नाका तोंडात जाण्याची ही शक्यता असते. आरोग्याला अपायकारक असते. ते आपण करूच नये. अशा गोष्टीपासून मोठी माणसे आधी करतात आणि त्यांचं अनुकरण मात्र लहान मुले करत असतात. मोठ्यांनीच या गोष्टीचे प्रकर्षाने टाळणे गरजेचे आहे. कडक उन्हाळ्याचा आरंभ होतो. एक दिवस पाण्याने भिजावे, मजा करावी. मग ती करताना सौम्य, अपाय नसणारे सुगंधी रंग वापरावेत असा मूळ संकेत आहे. पण तो आपण पाळला पाहिजे. त्याचे विकृत रूप होता कामा नये. रंगपंचमी कोणी खेळावी याविषयी काही संकेत आहेत. रंगपंचमी समवयीन व्यक्तींनी खेळावी. स्त्रियांनी स्त्रियांशी, पुरुषांनी पुरुषांशी खेळावी. जी व्यक्ती या खेळात सहभागी नसेल तिच्यावर किंवा तिच्या अंगावर रंग मारू नये. या दिवशी लोकांना रंग मारून त्रास देऊ नये. या रंगपंचमीचा फायदा घेऊन मुद्दाम काही जण एकमेकांना त्रास देतात. हे महापाप आहे. हे टाळले पाहिजे. यावेळेस भांडणे, मारामाऱ्या करू नयेत, विसंगती आणू नये. रंगोत्सव हा मौज, एकता यासाठी आहे हे लक्षात ठेवावे आणि त्याला योग्य अशी दिशा द्यावी. सर्वांनी हा होळीचा सण मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा करावा हीच तुम्हा सर्वांना होळी व रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आला सण रंगरंगाचा, मनामनात भरू दे रंग प्रेमाचा, गंध स्नेहाचा, गुलाल शांतीचा उधळू दे, गुलाल शांतीचा उधळू दे. धन्यवाद.